मतदानाविषयी उदासीनता जास्त आहे आपल्यामध्ये.
जो उमेदवार काम करेल त्यांनीच यायला पाहिजे आणि त्यांनी आमची सगळ्यांची सोय करायला पाहिजे.
तर साधं एक महिलांसाठी स्वच्छ शौचालय सुद्धा नाही आहे.
मी तीस बत्तीस वर्ष झाली इथे येऊन राहते, पण जशी प्रगती व्हायला पाहिजे तशी काहीही झालेली नाही.
I T कंपन्या इथे यायला पाहिजे. आपलं सोलापूर शहर हे आर्थिकदृष्ट्या भक्कम करावं. अजून आमच्या भागामध्ये आम्ही त्यांचा चेहरा सुद्धा बघितलेला नाही आहे. ही फार मोठी शोकांतिका आमच्यासाठी आहे.
नमस्कार, Smart Solapurkar या डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. असं म्हणतात की देशाचा विकास करायचा असेल तर महिलेचा विकास झाला पाहिजे, ती सुधारली पाहिजे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मी जुळे सोलापुरातील स्वामी समर्थ नगर या परिसरात आलेली आहे. बघूया या महिलांचे काही प्रश्न आहेत, काही समस्या आहेत, ते जाणून घेऊ जाणून घेऊया आपण. नाव काय?
मी सौ वैशाली चंद्रकांत शाहपूर.
अं, तुम्ही इथेच राहता या नगरामध्ये?
हो, जुळे सोलापूरमध्येच राहते.
आता इलेक्शन आहे, काय सांगाल?
इलेक्शन तर जवळ आलेलेच आहे आणि जे उमेदवार उभे आहेत त्यांचं अजून आमच्या भागामध्ये आम्ही त्यांचा चेहरा सुद्धा बघितलेला नाही आहे. ही फार मोठी शोकांतिका आमच्यासाठी आहे. पुढं ते निवडूनही येतील किंवा न येतील किंवा असं होऊ नये की तुम्ही खासदार शोधून दाखवा आणि बक्षीस मिळवा.
हं.
हा प्रश्न पुन्हा एकदा म्हणजे सोलापूरला भेडसावू नये हीच आम्ही आता सध्या तरी समर्थ चरणी प्रार्थना करतो. त्यानुसार आता तरी सर्वांनी सजग व्हायला पाहिजे की आपण कुठल्या उमेदवाराला निवडून द्यायचं आणि कोणाला नाही.
हं. हं. एकंदरीतच तुम्हाला काय म्हणायचं, म्हणजे कोण निवडून येईल यावेळेस?
कोण निवडून येईल हे म्हणण्यापेक्षा जे आता ज्यांची केंद्रामध्ये सत्ता आहे सत्ता आहे तिथं तरी त्यांचं व्यवस्थित चालेल किंवा ते दाखवतात की आम्ही सर्वांचा विकास करू.
हं.
पण इथं ग्राउंड लेवलवर सध्या काय इथं तर आजचा आमचा तरुण वर्ग आहे तो आपला सोलापूर सोडून बाहेरच्या ह्याच्यात दुसऱ्या जिल्ह्यामध्ये शिकण्यास जात आहेत.
गेलं.
दुसऱ्या देशामध्ये तरुण वर्ग आपलं जे काही आहे उदरनिर्वाह करण्यासाठी जात आहेत. इथं त्यांना शिक्षण मिळत नाही आहे, त्यांना व्यवसाय मिळत नाही.
हं.
आपल्या तरुण वर्गाला बेरोजगारी जास्त वाढलेली आहे. ही फार मोठी शोकांत आहे की आपलं टॅलेंट म्हणा, आपलं तरुण वर्गाचं जे काही आहे त्यांचं टॅलेंट आपल्याच सोलापुरामध्ये राहायला पाहिजे ना, की असं इथं मला वाटतं की जे कोणी निवडून उमेदवार येतील त्यांनी इथं त्यांची व्यवस्था करायला पाहिजे.
हं.
I T कंपन्या इथं यायला पाहिजे. आपलं सोलापूर शहर हे आर्थिकदृष्ट्या भक्कम करावं अशी आमची या उमेदवारांकडनं अपेक्षा आहे.
हं. आपण स्मार्ट सोलापूर म्हणतो, खरं तर स्मार्ट सोलापूर आहे असं म्हणता का तुम्ही? म्हणजे सोलापूर झालंय स्मार्ट?
नाही, स्मार्ट म्हणजे काय, प्रत्येक दृष्टीने स्मार्ट, की पाणी असेल म्हणा, लाईट असेल म्हणा किंवा रस्ते असेल म्हणा. इथं जागोजागी खड्डे आहेत. कितीतरी लेडीज स्पीड ब्रेकरवरून पडून त्या लेडीजचा मृत्यू झालेला आहे.
हं.
खड्ड्यावरून गाडी गेल्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे कितीतरी. ही आमच्यासाठी फार मोठी शोकांतिका आहे. आणि आम्हा महिलांना अजून एक प्रश्न की साधं घर सोडून आम्ही कुठं गावात नवी पेठेत गेलो म्हणा किंवा कुठं मधलामारी चौकात गेलो म्हणा, तर साधं एक महिलांसाठी स्वच्छ शौचालय सुद्धा नाही आहे. मग ह्याला आपण स्मार्ट सोलापूर म्हणायचं का?
हं.
दोन दिवसाला पाणी येणार आहे, आज सहा दिवसाला पाणी येत आहे.
हं.
मग हे आपण स्मार्ट सोलापूर हे म्हणूच शकत नाही. आणि जागोजागी अजूनही बघा घंटा गाडी आली तर येते आणि नाही आली तर येतच नाही.
हं.
कचऱ्याचे ढीग हे जसेच्या तसेच पडलेले आहेत.
आता या दोघांपैकी कुणीही निवडून येईल तर तुमच्या काय अपेक्षा असतील त्यांच्याकडून, महिलांच्या अनुषंगाने, महिलांचे प्रश्न?
महिलांचा सगळ्यात जास्त प्रश्न आहे की महागाई वाढ, घर कसं चालवावं हे महिलांना आता सध्याला फार मोठा प्रश्न आहे.
हं.
साधं कोथिंबीरची पेंडी जरी घ्यायला गेली, आधी दोन रुपये पाच रुपयाला मिळणारी कोथिंबीर पेंडी आता पंधरा रुपये वीस रुपयाला झालेली आहे.
हं.
गॅस सिलेंडर हा पाचशे रुपयापासून सातशे नऊशे असे गॅस सिलेंडरचे भाव वाढत चाललेले आहेत, अन्नधान्याचे भाव वाढत चाललेले आहेत. मग या स्त्रियांनी आपला उदरनिर्वाह, आपला संसार तरी कसा त्यांनी सांभाळावा किंवा कसं संसार चालवायचा हा फार मोठा प्रश्न आहे.
हं.
आणि बाहेर जाऊन काहीतरी नवीन उद्योग करावा म्हणलं तर आपली मुलंच घरामध्ये बसलेले तर स्त्रियांनी म्हणजे त्यांच्या आईंनी तर बाहेर जाऊन काय उद्योग करावा, हा सर्वात जास्त मोठा प्रश्न महिलांचा आहे की महिलांना आर्थिक दृष्ट्या प्रबळ करावं जे कोणी निवडून येतील.
हं. हं.
आणि स्मार्ट सोलापूर स्मार्ट सोलापूर नुसतं नाव देऊन त्याचा डंका तुम्ही वाजू नका, खरोखरच ते करण्यासाठी प्रयत्न करावं अशी माझी ह्या उमेदवारांना विनंती आहे.
हं. नमस्कार ताई, तुमचं नाव काय?
अपर्णा हर्षदीप प्रया, मी समर्थनगरमध्येच राहते आणि माझी एकच अपेक्षा आहे की रोड सगळे चांगले व्हावेत आणि पाणी वेळची वेळ यावी आणि घंटागाडी व्यवस्थित यावी.
हं. हं.
टायमिंगच नाही घंटागाडीचा, कधी दोनला, कधी चारला, कधी पाचला, तर कधी सहाला सकाळी.
हं.
मग त्या महिलांनी वाट किती वेळ बघायची घंटागाडीची?
हं.
ते घंटागाडी तरी कमीत कमी व्यवस्थित व्हावी एवढी अपेक्षा.
हं. तुम्हाला कोण वाटतं कोण निवडून येईल आता या निवडणुकीत?
कोणी जरी निवडून आलं तरी त्यांनी आमची सगळी हे व्यवस्था करावी, हा विकास साध्य व्हायला पाहिजे.
म्हणजे कोणीही निवडून आले विकास साध्य व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय, तुमचं नाव काय?
माझं नाव राजेश्री सुशांत गायकवाड.
हं.
मी जुळे सोलापूरमध्ये राहते.
हं.
पाण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे.
पाणी किती दिवसातून येतं पाणी तुमच्याकडे?
सात दिवसाला पाणी, ते पण वेळेवर नाही.
हं.
जागृत तर करायलाच पाहिजे ना त्यांनी. पाण्याची व्यवस्था नाही तर मग कसं करणार आम्ही? त्यांना निवडून द्यायचं म्हणजे त्यांनी आमची व्यवस्था करायलाच पाहिजे.
त्यांनी आवाज उठवला पाहिजे.
करायला पाहिजे.
कोणीच काही करत नाही.
काही आणि
किती बी त्यांनी फक्त त्यांचं इलेक्शन आहे तेव्हा येतात, आम्हाला निवडून द्या म्हणतात, रोड करता म्हणतात, काहीच नाही करत.
मेन उमेदवार तरी माहिती पाहिजे.
पाण्याचं सुद्धा टायमिंग बदललेलं आहे आता.
नाही,
दुपारी येते दीड दोन नंतर पाणी.
जो उभा आहे उमेदवार तो तरी माहिती पाहिजे सगळ्यांना की हा उमेदवार उभा आहे की हे praniti shinde आणि सातपुते, हा एवढे दोन फक्त माहिती आहेत.
सातपुते.
माझं नाव सौ श्रीदेवी पांडुरंग कांबळे.
हं.
मी राहते जुळे सोलापूर, सुभाष नगर, प्रेसिडेंट कॉलनी. तर तिथं सध्याला आता ड्रेनेज आणि रस्त्याची खूप टंचाई आहे की कित्येक वर्ष, वीस वर्ष झालं ते करते करते म्हणतात, पण कर व्यवस्थाच नाही आहे तिथं.
हं. हं.
लाईट देखील नाही आहे तिथं.
बरं.
आता जर प्रणितीताई शिंदे या निवडून आल्या तर त्या पहिल्या अ, तरुण खासदार ठरतील, तर त्या तुमच्या काही अपेक्षा असतील का त्या तरुण खासदाराकडून?
ते असं दरवेळेसच म्हणतात, पण काय दरवेळेस होतच नाही. असं करतात व्यवस्थित. पाणी सुद्धा वेळेवर वेळेवर येऊन सुद्धा वेळेवर टायमावर पण नाही. हे टायमिंग एक सांगतात आणि दुसरा टायमिंग असं व्यवस्थित सगळं जे काय अर्धवट राहिलेलं काम आहे ते पूर्ण केलं पाहिजे.
मेन ते नमस्कार, मी आशा आनंद यातकर, धुळे सोलापूरमध्ये राहते. माझ्या खूप प्रॉब्लेम आहे. मी एकतीस बत्तीस वर्ष झाले इथे येऊन राहते, पण जशी प्रगती व्हायला पाहिजे तशी काहीही झालेली नाही. त्यामुळे मतदानाला जावं की नाही हा प्रश्न पडायला लागला आणि उमेदवार कोण आहे हेच आम्हाला माहीत नाही. पहिलं त्यांनी येऊन आमची सगळ्यांची भेट घ्यावी, सगळ्यांना विचारपूस करावी, काय चाललंय काय नाही, तुमचं कुठं काय मागणं आहे का, काही काही नाही. आम्हाला कोणी विचारत पण नाही. आम्ही पाच टक्के सुटीने महानगरपालिकेत कर भरतो, पण आमच्या इथं झाडूवाली नाही, कुठल्या कचरा गाडी येत नाही व्यवस्थित, आठवड्याला एकदा येते. महिलांचा काय प्रॉब्लेम असतोय, घरातला कचरा बाहेर कुठं टाकायचा? आता हे सगळे बंगलो झालेत, हे झालेत, मग कचरा कुठे टाकायचा? मग गाड्या चालल्या नाही तर कचरा कसा टाकणार आम्ही? म्हणून म्हणते असा उमेदवार यायला पाहिजे की आमच्या सगळ्या महिलांच्या त्यांनी अपेक्षा पूर्ण करायला पाहिजे.
सोलापूर SmartCity झाली आहे का?
SmartCity कशी होईल सांगा तुम्ही, बघा तुम्ही स्वतःच्या डोळ्याने. रस्ते नीट नाही आहेत, जिथं तिथं पाण्याची हे आहे, टंचाई आहे.
आता हे दोन उमेदवार थांबले, त्यात एक महिला आहे, मग तुम्ही एक महिला म्हणून
महिला म्हणून असं काही नाही, जो उमेदवार काम करेल त्यांनीच यायला पाहिजे आणि त्यांनी आमची सगळ्यांची सोय करायला पाहिजे. मोदीजी जसे भारताची सगळीची सोय करतायत ना, तसंच त्यांनी पण करायला पाहिजे. आम्हाला बाकी काही नको. आणि मूळ म्हणजे महिलांसाठी उद्योगधंदे पाहिजे. काहीच नाही, घर बसतो आम्ही नुसतं, काही करायला मिळत नाही. कुठे तरी जावं, कुठे जावं, काही गिरण्या नाहीत, कुठं काही कारखाने नाहीत, काही नाही, मग कुठं जायचं? आणि नवरा एकटा मग काय किती करणार आहे तो? मग त्याच्याबरोबर ही पोरं पण मग बाहेर जातात, बाहेर गावी, तिथं कुठं तर मिळेल तिथं काम करतात. तिथं त्यांची किती आपदा होते, जेवायची, खाण्याची, राहायची. महागाई एवढी वाढली आहे, त्यामुळे ते भयंकर सोलापूर मागासलेलं झालंय.
सोलापूर सोलापूर हे आता फक्त सिनियर सिटीजनचं शहर आहे म्हणतात.
नाही नाही, मला तर असं वाटतच नाही.
सोलापूर आता हे ज्येष्ठ नागरिकांचं शहर झालं म्हणतात.
पण त्या ज्येष्ठ नागरिकासाठी तुम्ही काय करताय? काहीच करत नाही. करायला पाहिजे ना तुम्ही काहीतरी, त्यांना सगळी सोय द्यायला द्यायला पाहिजे, मेडिकल द्यायला पाहिजे, सगळी सोय तुम्ही द्यायला पाहिजे. पण काही नाही, आमच्यापर्यंत कोणीही येत नाही.
आम्हाला विचारतच नाही. मग आम्ही कसं म्हणणार? मी पण एक ज्येष्ठ नागरिक आहे. आज माझं एकाहत्तरावं वर्ष आहे, पण मला अजूनपर्यंत कुठलीच सोय मिळालेली नाही. म्हणून म्हणते, जो कोणी उमेदवार येईल त्यांनी आमच्या सगळ्यांची सोय करावी, एवढीच मी नम्र विनंती करते.
मोदी की गॅरंटी म्हणतात ते कितपत योग्य आहे? काम झालं का नाही दहा वर्षात?
नाही नाही, झालंय झालंय, भरपूर झालंय त्यांचं काम. म्हणजे आपल्या भारताचा जेवढा विकास व्हायला पाहिजे तेवढा झालेला आहे.
म्हणजे कल तुम- तुमचा कल कोणाकडे?
रस्ते हे ते. आता हे सांगणं म्हणजे आमचं पंचायत, तुम्ही तसं करू नका. जे इथले काम करतील त्यांच्याकडे आमचं कल.
हं.
हं? धन्यवाद.
ताई नमस्कार, तुमचं नाव काय?
मी सुपर्णा याबाजी, लक्ष्मीनगरमध्ये राहते. मला एवढंच सांगायचं की म्हणजे सिटीमधील महिलांचा विकास वगैरे करतीलच येणार आहे, पण मा- माझं म्हणणं असं आहे की जी सरकार येईल ती अ, अगोदर म्हणजे शेतकरी राजाला त्यांनी न्याय द्यावा, त्यांचे प्रश्न जाणून घ्यावेत, कारण की शेतकरी हा ज- जगाचा पोशिंदा आहे. तो खुश असेल तो खुश असेल तरच आपला देश खुश असणार आहे. आणि अनेक शेतकरी दुष्काळ पडला की आत्महत्या वगैरे करतात, तिकडे आवर्जून लक्ष द्यावे आणि त्यांना न्याय द्यावा.
महिलांच्या प्रश्नाच्या अनुषंगाने काय म्हणाल? तुमच्या काय समस्या आहेत?
नाही, हेच पाणी वगैरे आणि घंटागाडी, रस्ते नीट करावे आणि कुठलीही सरकार आली तरी पण ह्या प्रश्नांचा जरा विचार करावा.
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल यावेळेस?
नाही, तसं काही सांगता येणार नाही.
सोलापुरात पहिल्यांदाच एक आ, खासदार पदासाठी praniti shinde उभे आहेत, तर बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की महिलेला संधी मिळायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
हो, मिळायला पाहिजे. मी पण त्यांचं परवा म्हणजे भाषण ऐकलंय, त्या खूप छान बोलल्या आणि त्यांनी शेतकऱ्यांचा विचार करण्याची संधी पण त्यांनी बोलून दाखवली आहे. अं, ते जर आलं तर म्हणजे चांगलंच होते.
चांगलं.
देशाचा विकास म्हणून दोन्ही वेळेला सोलापुरातनं भाजपचे खासदार निवडून आले होते. दहा वर्षामध्ये काही बदल झाला असं वाटतंय का?
हो, वाटतंय.
काय काय बदल झालेत?
अं, रस्ते, उड्डाण पूल वगैरे मोदीजींनी म्हणजे भरपूर प्रगती केली आहे. आता बघूया आपण.
आता तिसऱ्यांदा मोदींना संधी आहे का सोलापुरात दुसरा उमेदवार येईल?
नाही, संधी तर आहे, पण आता शेवटी निकाल लागल्यावरच कळणार आहे आणि कोणी किती म्हणजे कामं वगैरे केले ते आपल्याला निकाल लागल्यावरच कळणार आहे.
राम मंदिर
म्हणजे दोघांमध्ये काटेकी टक्कर असेल, कोणीही निवडून येऊ शकतं असं म्हणायचं का तुम्हाला?
हो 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 हो.
ताई नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव एकता जाधव, मी जुळे सोलापूरमध्ये राहते.
तुमच्या काय समस्या इथल्या आहेत?
सर्वात महत्वाची समस्या सोलापुरामध्ये म्हणजे पाणी. पाणी हे सात दिवसाला येतं. सात दिवस पाणी, जेव्हा पाणी येतं तेव्हा सणासारखं ते सगळं धुवून काढावं लागतं, सगळं काढावं लागतं. मग ते सण साजरा केल्यासारखंच असतं सात दिवसाला. म्हणजे ते सगळं साठवून ठेवावं लागतं पाणी सात दिवसाचं. मग ते सात दिवसाचं पाणी आपल्याला ते सात दिवस आम्ही पितो साठवून. मग ते काही उपयोगच नाही ना. दोन दिवसाला म्हणा किंवा तीन दिवसाला म्हणा, तर निदान पाणी सोडावं.
आपण सोलापूर स्मार्ट शहर झालंय असं म्हणतो आणि पाणी येतं सात दिवसाला, हे कितपत योग्य आहे?
धुळे सोलापूर. स्मार्ट सिटी म्हणताच येणार नाही ना.
मी
सात दिवसाला पाणी येतं इथं, कुठं स्मार्ट सिटी?
हं.
मला तर नाही वाटत स्मार्ट सिटी आहे.
हं.
नाही.
समजा प्रणितीताई शि- शिंदे या निवडून आल्या तर तुमच्या काय अपेक्षा असतील त्यांच्याकडून एक महिला म्हणून?
महिला म्हणून म्हणायचं तरी आता ज्या ज्यांनी ज्यांनी सगळं सांगितलं की पाणी येत नाहीये, रस्ते नाहीयेत किंवा आता घंटागाडी वेळेवर येत नाही. बायकांचं म्हणजे महिलांचं हेच आहे ना, घरात आम्ही बसतो म्हणजे आम्ही घरातली कामं करतो, मग कधी गाडीवरून जातो किंवा गाडीवरून आता मी धावळा पडली आहे खड्ड्यातून पाय पडून, त्याच्यामुळे रस्ता तर त्यांनी निदान त्यांनी आमचं ऐकावं की रस्ता व्यवस्थित करून द्यावा ते निवडून आल्यावर.
हं, हं. हं. तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल दोघांपैकी?
नाही, ते तर सांगू शकत
हं. म्हणजे कोणीही विकास करेल त्यांना
जे विका हा
तुम्ही मतदान करता? हं. एक युवा गृहिणी म्हणून काय सांगाल मतदानाविषयी? मतदान करावं.
त्याविषयी करावं, पण मला असं वाटतं की आधी बघावं की कोण विकास करते
खूप दिवसात आहे.
हं, हं.
आपल्यासाठी, मगच त्याच लोकांना मतदान करावं असं मला म्हणायचंय.
हं.
ओके.
काही जण आमिषाला बळी पडतात, कोणी म्हणतात अं, याला मतदान करा, तसं न करता.
हा, नाही नाही बरोबर आहे की. हा, तसं न करता आपण जिथं राहतो तिथं आपला काय विकास झालाय बाबा, आपण इथं राहतोय म्हणजे म्हणजे आता जो कोण थांबलाय त्यांनी जर आपल्यासाठी काय विकास केला असेल तर आपण त्यांनाच द्यावं, आमिषाला अजिबात बळी पडू नये असं मला म्हणायचं.
हं. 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 ताई नमस्कार, तुमचं काय नाव?
सरिता सुरेश शांत.
हं. तुमच्या काय समस्या आहे या विभागातल्या वगैरे?
काय नाही, असं घरगुती काम बायकांना.
हं.
मी लातूरला करत होते, आता इथं करते ह्या वर्षीपासूनच.
हं. हं.
बायकांना काम वगैरे मिळावं, काळजी घ्यावी सगळ्यांनी लेडीज लोकांची, हीच अपेक्षा आहे.
हं. म्हणजे महिलांना काम नाही आहे इथं म्हणा.
हो, इथं बिलकुल नाही, घर बसल्या काहीतरी काम राहावं एवढीच अपेक्षा आहे.
हं. हं.
बाकीच्या सगळ्या मैत्रिणींनी बोललेल्याच आहेत त्याच्याबद्दल.
हं. मतदान करता?
हो,
हं. तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
हं, काही सांगू शकत नाही ते म्हणजे, पण जे पण येतील ना ते बायकांचं एवढं घ्यावं काळजी बघ.
हं. हं. काळजी घ्या.
हम्म, एवढीच इच्छा.
हां.
अं, मॅडम, राजकारणात महिलांचा सहभाग वाढतोय, त्या अनुषंगानं काय म्हणाल तुम्ही?
बोलायला.
राजकारणामध्ये महिलांचा सहभाग वाढायलाच पाहिजे आहे, कारण राणी लक्ष्मीबाई म्हणा, इंदिरा गांधी म्हणा, ह्या सगळ्या राजकारणीच होत्या थोर.
हम्म.
त्यामुळं अं, महिलांचा विकास किंवा महिलांना एक व्यासपीठ मिळत आहे की विकास अं, करण्याचं. आणि आपण अं, महिलांनी तर जास्तीत जास्त पुढे यावं, कारण अं, सावित्रीबाई फुलेंसारखी अं, फुले जी आहे ही प्रत्येक महिलेमध्ये आहे, फक्त तिचे गुण हे बाहेर पडत नाही आहे तिला.
हं. हं.
कारण असं म्हणलेलं आहे की एक जर अ, महिला शिकली तर ती पूर्ण समाज ही सुसंस्कृत करू शकते किंवा स- संपूर्ण समाजाचा विकास करू शकते. म्हणून महिलांनी तर जास्तीत जास्त पुढे यावं असं मला वाटतं. आणि राजकारणात तर नक्कीच महिलांनी सहभाग त्यांचा दर्शवावा.
एक महिला मतदार म्हणून काय सांगाल आपण मतदारांना?
महिला मतदार म्हणून मी सांगू इच्छिते की आज आपल्याला मतदान जागृती करावी लागत आहे. का बरं मतदान जागृती करावी लागत आहे ही सरकारला?
हं.
का तर मतदानाविषयी उदासीनता जास्त आहे आपल्यामध्ये.
हं.
का बरं उदासीनता आहे? तर आपली कामच होत नाहीये. ठीक आहे, तुम्ही कोणत्याही एका पक्षाच्या चिन्हावर तुम्ही निवडून येऊ शकत नाही ना उमेदवार, की ठीक आहे त्यांनी केंद्रामध्ये काम केले असतील किंवा जे कोणी पंतप्रधान असतील ते, पण त्या चिन्हावर तुम्ही आपल्या सोलापुरामध्ये मी फक्त केवळ एका चिन्हावर निवडून येऊ शकतो हा खोटा आत्मविश्वास त्यांनी बाळगू नये.
हं. हं.
तिथं मोदीजींनी काम केलं, पण आपल्या सोलापुरात काय काम केलेलं आहे?
हं.
आज प्रत्येक कॉलनीमध्ये फक्त आजी आजोबा दिसतात. कुठं गेले त्यांची मुलं आणि त्यांची सुनं?
हं.
कुठं गेलेले आहेत? आज शिकण्यासाठी बाहेर परदेशी गेलेले आहेत, व्यवसायाला गेलेले आहेत. आज अंत्यविधी म्हणलं तर परदेशाहून त्यांना फोन करून बोलावं लागतं किंवा त्यांच्या त्यांना करावं लागतं.
हं.
मग हा विकास आपण झालेला आहे कसा आपण म्हणू शकतो? तर हा विकास म्हणजे विकासाच्या मार्गावर आपण नाही आहोतच, आणि पक्षावर मी फक्त निवडून येऊ शकतो किंवा चिन्हावर निवडून येण्याचं हे स्वप्न कुठल्याही उमेदवारांनी मनाशी ठेवू नये.
हं.
फक्त काम करणं की मी कुठल्या जरी मतदारांनी एकच लक्षात ठेवावं की हा कुठल्याही पक्षाचा असू दे, फक्त आपलं काम करेल का, ह्याचं लोकांविषयी ह्याच्यामध्ये आत्मीयता किती आहे, कळकळी किती आहे, किंवा जे काही आपले शेतकरी आहेत शेतकऱ्यांबद्दल किती आत्मीयता आहे, तरुण वर्गाबद्दल किती आत्मीयता आहे, महिलांविषयी या उमेदवाराला किती जागृती आहे आणि खरोखरच सोलापूरचा विकास करण्याची ह्याच्यामध्ये धडपड आहे का हे बघायला पाहिजे.
बरोबर. हं. हं. बरोबर.
आपण सर्वांनी डोळे झाकून फक्त चिन्हावर आपण बटन दाबायचं नाही.
हं.
चिन्हापेक्षा आपण या सोलापुरात मला तर वाटतं की आपण व्यक्तीला बघावं आणि बटन दाबावं, हीच मी सर्वांना विनंती करते.
हं. या होत्या स्वामी समर्थनगर परिसरातील काही महिला.
या सर्व.
अ, त्यांचे प्रश्न आपण जाणून घेतले. त्यांचं एकच म्हणणं आहे की अ, कुणीही निवडून येऊ दे, विकास साध्य व्हायला पाहिजे. खूप छान अ, प्रतिक्रिया होत्या तुमच्या मॅडम, विशेष करून तुमच्या, आणि याची दखल नक्कीच घेतील आपली व्हिडिओ पाहून. धन्यवाद.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.